कोरोनाने या दोन वर्षात नागरिकांना भरपूर काही शिकवले आहे. तसेच राज्यात व जिल्ह्यात ऑक्सिजनच्या तुटवड्यामुळेही भरपूर जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. झाडांची होणारी कत्तल याचे हे दुष्परिणाम आहेत. झाडे हे ऑक्सिजन देण्याचे काम करतात आणि झाडांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळण्यास मदत होते. हा विषय मनी धरून वृक्ष संवर्धन सप्ताहात आपलेही योगदान व्हावे या उद्देशाने व कोरोनामुळे स्वर्गवासी झालेल्या व्यक्तींच्या स्मरणार्थ सेव्ह लाईफ फाउंडेशन सामाजिक संस्था अमरावतीतर्फे अमरावती येथील गोपालनगरमधील मराठा कॉलनीच्या पटांगण व रोडवर वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपण कार्यक्रमात प्रमुख पाहुणे नगरसेवक तथा गटनेता चेतन पवार, प्राचार्य दीपक धुरंधर, संजय शेटे, शिवसेना महानगर प्रमुख व सेव्ह लाईफ फाउंडेशनचे संस्थापक अमर कडू, सचिव गौरव नाखले, कोषाध्यक्ष सचिन कडू, उदय नवखरे, ऋषी भुजाडे, शुभम जिस्कार, संदीप कुटारिया आदी सर्व सदस्य उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.